नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसाठी केवायसी करण्यासाठी तुम्हाला अंतिम मुदत दिलेली आहे. तर त्या मुदतीमध्ये ज्या महिलांची केवायसी चुकलेली आहे अशा लाभार्थी महिलांनी तुमची ई केवायसी तुम्हाला पुन्हा करायची आहे. तुम्हाला केवायसीची दुरुस्ती तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला एकतीस मार्च पर्यंत मुदत दिलेली आहे. तर त्या मुदतीपर्यंत तुम्ही तुमची ई केवायसी करून घ्यावी. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये लाडक्या बहिणीसाठी मिळणार आहे. तर ते सहा हजार रुपये कुठल्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे तर ते तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना या योजनेसाठी एकतीस पर्यंत केवायसी करण्याची मुदत दिलेली आहे. ज्यांची चुक केवायसी चुकलेली आहे अशा लाभार्थी महिलांनी तुम्हाला केवायसी करून घ्यायची आहे, पुन्हा केवायसी करायची आहे. जर तुम्हाला तिथं तुमचा आधार क्रमांक जर लाभार्थी यादीमध्ये जर नाही असा जर एरर आला असेल तर तुम्हाला पुन्हा ई केवायसी करण्याची काही गरज नाही. तर मित्रांनो, आणि ज्या महिलांनी पहिली ई केवायसी केलेली नाही अशाही लाभार्थ्यांना पुन्हा ई केवायसी पुन्हा करता येत नाही. फक्त अर्जाची दुरुस्ती जर करायची असेल तरच तुम्ही त्या पोर्टलवरती जाऊन Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमची केवायसी करू शकता, केवायसीची दुरुस्ती करू शकता. ड पुन्हा केवायसी तुम्हाला नवीन करता येणार नाही. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी ज्या महिलांना नोव्हेंबरचा डिसेंबरचा हप्ता आलेला नाही अशा लाभार्थ्यांसाठी नोव्हेंबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी आणि फेब्रुवारी असे पंधराशे पंधराशे असे चार महिने तुम्हाला सहा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला येणार आहेत. आणि ते कधी येणार आहेत तर ते तुम्हाला त्याची तारीख अजून आलेली नाही. तर ते तारीख आल्यानंतर तुमच्यापर्यंत मी त्याची तारीख अपडेट देईल. आणि असेच अपडेट आपल्या या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट येत राहतात. आपल्या या शेतकरी कृषी मित्रावरती तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला केवायसी कशी करायची तर त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करा, पहा आणि त्या पद्धतीने तुमच्या मोबाईलवरती तुम्ही तुमची ई केवायसी करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला त्यासोबत लाडक्या बहिणीसाठी सहा हजार रुपये आणि ज्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आलेला आहे अशा लाभार्थी महिलांना जानेवारी आणि फेब्रुवारीचे असे तीन हजार रुपये फक्त येणार आहेत. आणि अशाच लाभार्थी महिलांना ज्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आलेला नाही अशा लाभार्थींना चार महिन्याचे असे टोटल मिळून सहा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत किंवा पंधरा तारखे मार्चच्या पंधरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलवरती पुन्हा भेट द्या. धन्यवाद.